तर मोठी बातमी सध्या समोर येते पुण्यामधून. पुण्यामध्ये आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडणार आहे. पालकमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे पुण्यात आज जिल्हा नियोजन समितीची बैठक होईल. पुण्यातील विधान भवनात संध्याकाळी चार वाजता ही बैठक घेतली जाईल. पालकमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीत जिल्हा प्रशासनाकडून एक हजार एक्क्याण्णव कोटी पंचेचाळीस लाखांचा नियोजन समितीचा प्रारूप आराखडा मांडला जाणार आहे. बैठकीला जिल्ह्यातले मंत्री दत्तात्रय भरणे, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, खासदार सुप्रिया सुळे, आमदार हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसंच जिल्हाधिकारी आणि अधिकारी हे देखील या बैठकीला उपस्थित राहतील. त्यामुळे पालकमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची ही बैठक आज पुण्यामध्ये पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. पालकमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये पुण्यातील सर्व महत्त्वाचे नेते, मंत्री हे देखील उपस्थित राहणार आहेत. दत्तात्रय भरणे, खासदार सुप्रिया सुळे देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठक आज वादळी ठरते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण आज पुण्यातील एकंदरीतच सर्व महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित असतील. त्यामुळे पुण्यात आज जिल्हा नियोजन समितीची ही बैठक पार पडणार आहे आणि पुण्यातील नागरिकांचं देखील आता या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीकडे लक्ष लागलंय. पुण्याचं पालकमंत्रीपद Ajit Pawar यांनी स्वीकारलं आणि त्यानंतर ही बैठक आहे.